shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारात बनावट कागदपत्रे, खोटे मालक उभे करून आणि बनावट सह्यांच्या आधारे सावेडी येथील डॉक्टरांची तब्बल 14,66,51,000 रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात 30 जणांच्या टोळी विरोधात कटकारस्थान रचून फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार डिसेंबर 2017 ते फेब्रुवारी 2021 या कालावधीत निंबळक शिवारात घडला होता. महानगरपालिकेच्या प्रारूप मतदार याद्यांचे काम महानगरपालिकेने नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांच्या मार्फतच सुरू आहे. विधानसभा मतदारसंघाच्या यादींची मूळ PDF copy महानगरपालिकेला उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यांची प्रिंट खासगी झेरॉक्स सेंटरवरून काढण्यात आली आहे. कोणत्याही राजकीय पदाधिकारी, कार्यकर्त्याला अथवा बाहेरील व्यक्तीला यादीचे काम देण्यात आले नाही. नागरिकांनी कोणतीही चुकीची माहिती, अफवा पसरवू नये. कोणतीही माहिती खात्री किंवा पडताळणी केल्याशिवाय प्रसिद्ध करू नये, असे आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे. महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित या संस्थेचे संचालक मंडळ सभा चेअरमन विजय कोतकर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या सभेत 4 सभासदांचे 3,57,000 कर्ज माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला. ठरावाची सूचना संचालक बाबासाहेब मुदगल यांनी मांडली, तर संचालक सोमनाथ सोनवणे यांनी त्यास अनुमोदन दिले. संचालक मंडळाने यापूर्वीही अनेक मयत सभासदांचे कर्ज या निधीतून माफ केले असून सभासदांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी निर्णय घेतला जाऊन अंमलबजावणी केली जाते. Chairman Vijay Kotkar, vice chairman Kishor Kanade, संचालक जितेंद्र सारसर, सोमनाथ सोनवणे, गुलाब गाडे, प्रमिलाताई पवार, बाळासाहेब गंगेकर व कार्यलक्षी संचालक आनंद तिवारी उपस्थित होते. फोनवर बोलण्यास विरोध केल्याने पत्नीस मारहाण केल्याप्रकरणी पती विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. हा प्रकार शुक्रवारी 12 बाबळी परिसरात घडला. पती फोनवर बोलत होता, तुम्ही सारखे फोनवर का बोलतात अशी विचारणा पत्नीने केल्याने पतीला राग आला. त्या फोनबाबत विचारल्यास तुझा काटा काढीन अशी धमकी देण्यात आली. माहेरून नवीन कार घेण्यासाठी 15 लाख रुपये आणावेत या मागणीसाठी 21 वर्षीय विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पीडित विवाहितेच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात पती, सासू सासरे, भाया आणि जाऊ अशा एकूण 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.